नमस्कार पशुमालक मित्रांनो, मी Dr.Prakash Pawar, friend of animal. बऱ्याच दिवसातून आपणासमोर एक नवीन असा व्हिडिओ सादर करतोय की जो बैलगाडी क्षेत्रामध्ये अत्यंत उपयुक्त असा आहे आणि त्याचा वापर जर लोकांनी मनपूर्वक ऐकून केलाच तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणाचंही नुकसान होणार नाही, जेणेकरून त्यांचा फायदाचा याच्यामध्ये आहे. आता मित्रांनो, आजच्या विषयाचं कारण असं आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वजण अनेक ठिकाणी वेगवेगळ्या शर्यतीमध्ये भाग घेताना दिसतात, त्यांची बैलं पळवताना दिसतात, ज्याच्यामध्ये आदत बैल, दुसरा बैल, आदत बैल, ओपन मैदान असे अनेक प्रकार याच्यामध्ये केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बैल मालकांना पळण्याची संधी मिळते आणि प्रत्येक बैल मालक हा आपापल्या परीनं त्यांच्या बैलांची ताकद किंवा स्वतःची ताकद आजमावण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला एकच सांगायचं आहे की तुमच्या बैलांच्या निगेतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे बैलाच्या डोळ्यातून पाणी येणं हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि तो हा महत्त्वाचा असल्यामुळं तुम्ही सर्वांनी तो मनपूर्वक आणि काळजीपूर्वक ऐकावा अशी एक मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. मित्रांनो, तुमची पळणारी बैलं जी आहेत या बैलांच्या डोळ्यातून पाणी काय येतं याच्यामध्ये तुम्ही खरोखर मनापासून अभ्यास केला आहे का किंवा त्याच्यावर विचार केला आहे का, आणि तो केला असेल तर तो कोणत्या पद्धतीनं, आणि ज्या काही त्रुटी असतील तर त्या मी तुमच्यापुढं स्पष्ट करतो, त्या काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन ऐकाव्यात आणि त्या अंमलातही आणाव्यात अशी मी आपणाला या ठिकाणी नम्र विनंती करतो. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की ज्या वेळेला तुमची बैलं बैलगाडी क्षेत्रामध्ये मैदानामध्ये पळत असतात त्यावेळेला तुमचा बैल पुढे असो पाठीमागे असो, हवेमुळे किंवा इतर बैलगाड्यांच्या पळण्याच्या वेगामुळे धुरळा उडला जातो. हा धुरळा तुमच्या बैलांच्या डोळ्यामध्ये अप्रत्यक्ष गेलेला असतो आणि हा धुरळा गेला किंवा नाही हे कोणाच्याही लक्षात येत नाही आणि ही एक गोष्ट अज्ञात राहून जाते. आणि मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? धुरळा तर मैदानामध्ये होणारच, परंतु तुमच्या बैलाच्या डोळ्यातून पाणी येतं ते धुरळ्यामुळं येतं हे लक्षात घ्यायला हवं. किंवा पळत असताना माती, केर, कसपट अन्य काही वस्तू आणि त्याचबरोबर हवेच्या वेगाचा मारा ही या ठिकाणी महत्त्वाची कारणं समजायला हरकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, जर बैलांच्या डोळ्यावर हवेचा मारा किंवा आघात होत असेल तर डोळ्यातून पाणी 100% येतंच. परंतु जर काही धुरळा, माती असं जर काही गेलेलं असेल, जाडेबरडे कण गेलेले असतील तर ते डोळ्याच्या अंतर्गत भागामध्ये चिकटून राहतात आणि सतत डोळ्यातून पाणी येतं. हळूहळू त्या ठिकाणी जखमा होतात, बैलांची दृष्टी अधो होते, किंवा कमजोर होते आणि ही कमजोर झालेली दृष्टी बैलाला पळण्यास असमर्थ ठरवते. म्हणून तुम्ही या ठिकाणी काय केलं पाहिजे तर बैलांचे डोळे स्वच्छ धुवायला शिकलं पाहिजे. तेही थंड पाण्याने किंवा कापूस पाण्यात बुडवून किंवा भिजवून त्याने डोळे स्वच्छ करायला हवेत. सौम्य अशी डोळे स्वच्छ करणारी डोळ्यातले ड्रॉप्स घातले पाहिजेत की ज्याने तुमच्या बैलांचे डोळे स्वच्छ राहतील आणि दृष्टी चांगली राहील. ही या ठिकाणी काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर बैल तुमच्या डोळ्याकडून चांगले आणि निरोगी राहत असतील तर ते निश्चितच तुमच्या यशस्वीतेमध्ये हा एक महत्त्वाचा रोल असतो, तो पूर्ण केला जाईल आणि बैलाचं आरोग्य तुम्ही जपता असं मला वाटेल. आणि म्हणून तुम्ही या व्हिडिओचा या ठिकाणी नक्कीच वापर करून पाहाल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मला दुसरी आवर्जून गोष्ट सांगावी वाटते की मित्रांनो, तुमची बैलगाडी पळवत असताना किंवा शर्यतीच्या वेळेला बैलाच्या डोळ्यामध्ये पाणी आवर्जून मारू नका, जेणेकरून डोळ्यात पाणी गेलेलं तुम्हाला जरी माहीत असलं तरी त्या बैलांना डोळ्यात पाणी जाण्यामुळं पुढचं जे प्रतिबिंब आहे ते विस्फारलेलं दिसतं किंवा फाटलेलं दिसतं आणि समोरचं चित्रण स्पष्ट होत नाही आणि पळण्याचा अंदाज बैलांना येत नाही. म्हणून बैलं वेडीवाकडी इकडं तिकडं पळत असतात. आणि हा जर धोका किंवा अपघात टाळायचा असेल तर डोळ्यात पाणी मारू नका. हे या फक्त डोळ्याच्या व्हिडिओच्या बाबतच मला सांगावं असं वाटतं. आणि डोळ्याची पुरेपूर जर काळजी घेतली तर नक्कीच या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमच्या दृष्टीबरोबरच बैलांची पण दृष्टी जपता हे मला या ठिकाणी नमूद करावं वाटेल. आणि तुम्ही ही जर काळजी घेतली तर नक्कीच या मुक्या प्राण्यांच्याकडून तुम्हाला यशाचं शिखर एक यशस्वी शिखर गाठता येईल आणि ते तुम्ही गाठावं असं मला वाटतं. म्हणून या मुक्या प्राण्यांच्या जीवाकडं बघावं हे आपणाला मी नम्रतेनं आणि कळकळीची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. यापुढील माझे नवनवीन व्हिडिओ असेच पाहत राहा. Dr.Prakash Pawar friend of animal या चॅनलवरती माझे जे काही व्हिडिओ आहेत ते पहा आणि कोणाला आवश्यक त्यावेळेला जे काही प्रश्न पडतील त्यावेळेला माझ्याशी संपर्क साधा. माझा संपर्क नंबर आहे 9822890622 आणि 9049649873 हा माझा दुसरा एक नंबर आहे. याच्यावरती संपर्क करू शकता आणि तुम्हाला एक मोफत पशुवैद्यकीय क्षेत्रातील सल्ला घेऊ शकता. धन्यवाद. आपण नक्कीच पुढे लवकरच भेटू. Dr.Prakash Pawar.